सोलापूर मनापासून आभात मानते प्रत्येक शेतकऱ्याचे प्रत्येक कामगाराचे प्रत्येक महिलाचे प्रत्येक तरुणाचे प्रत्येक गावकरीचे मोहोळ पंढरपूर मंगवेडा अक्कलकोट दक्षिण पूर्ण शहर सगळ्यांच्या मनापासून आभार मानते की त्यांनी आज हे सगळं श्रेय त्यांना जातं त्यांच्या सेवेसाठी त्यांनी मला एवढी मोठी संधी दिली मला शब्द सुचत नाहीयेत हे मी माझं आहो भाग्य समजते की मला त्यांची सेवा करण्याची संधी मिळत आहे जे मागच्या दहा वर्षाचा रोष होतं भाजपच्या विरोधात मग महागाईच्या विरोधात असेल पाण्या पाणी टंचाईच्या विरोधात असेल एकंदरीत अनेक विषय जे सोला विकासाच्या विरोधातले असेल लोकांनी आज बॅलेटच्या माध्यमातून मतदानाच्या माध्यमातून ते दाखवून दिलं मला एका शेतकऱ्याने परवा फोन केला त्यांनी मला हिंमत प्रत्येक पावला पावलाला माझ्या लोकांनी मला हिंमत दिली माझ्या लोकांनी मला धीर दिला मला कोणीतरी फोन करून सांगितलं की ताई शांततेत क्रांती घडली आणि ही क्रांती आज आपल्याला देशभरात सोलापुरातच नाही पण देशभरात होताना दिसत आहे माझ्या वडिलांचं माझ्या पक्षाचं आणि समाजकार्य मी पुढे जाऊन पुढे घेऊन नक्कीच जाईन आणि नक्कीच मी जे पाच वचन दिलेलं त्याच्यातलं सर्वात महत्वाचं की सोलापुरातली जो दुष्काळग्रस्त सोलापूर आहे पाण्याचा जो प्रश्न आहे तो मी पहिले प्रथम पूर्ण करीन आ, त्या कामाला मी आतुरतेने वाद पाह पाहते की मी कामाला कधी लागू आणि परत मी स सोलापूरकरांचे सगळ्यांचेच मनापासून आभार मानते हा विजय माझाच नाही हा विजय तुमचा आहे हा विजय हा श्रेय तुमचा आहे आणि हा विजय लोकशाही महिला म्हणूनच नाही पण एक काम करणारी समाजकार्य करणारी एक मुलगी म्हणून महिला म्हणून मला लोकांनी मतदान केलं खूप आशा आहेत लोकांच्या आणि नक्कीच तो, तो हा जो उपकार आहे तो शंभर टक्के मी परत फेडायचा शंभर टक्के प्रयत्न करीन महाविकास आघाडीला महाराष्ट्रात खूपच चांगले आकडेवारी मिळाली देशात एकंदरीत इंडिया अलायन्सला चांगली आकडेवारी मिळाली आहे लोकांनी दाखवून दिलं खरच शांतते क्रांती पूर्ण देशात घडली आहे की लोकांनी ते कौल दाखवले लोकांनी दाखवलंय लोकांनीच दाखवलं आणि आमची संस्कृती ती आहे तुम्ही बघता आम्ही नेहमी मुद्द्यावर बोललो आम्ही त्याच्यापासून सरकलो नाही आमचे इलेक्शन तत्वावर होतं आणि मुद्द्यावर होतं आम्ही कधी खाली आलो नाहीत त्यांनी खूप प्रयत्न केले आपल्या सोलापूरला तोडायचे पण सोलापूरकरांनी दाखवलं की हे शहर हे हा जिल्हा हा चार हुतात्म्यांचा आहे आणि आम्हाला तुम्ही कधीही तोडायचा प्रयत्न करू नका जेवढा आम्हाला तोडाल तेवढा आम्ही एकत्रित राहून सर्वधर्म समभाव आणि कामाला आणि लोकशाहीला मतदान शंभर टक्के अपेक्षेपेक्षा जास्त नक्कीच खूप काही होते की काटोकी टक्कर होईल दहा हजार वीस हजारांनी येईल मला असं वाटतं विजय विजय असतो आणि हे सगळं श्रेय आणि हा सगळा आशीर्वाद जो त्यांनी मतदानाच्या माध्यमातून दिला मी मनापासून त्यांची की लोकांनी त्याचा पण आदर केला पण लोकांना कळलं की आता काम महत्वाचं आहे आणि कामाला कामाच्या आधारावर त्यांनी हे मतदान केलं आणि काम करणाऱ्या का लोकांना जे तोडायचा प्रयत्न करतात जे फक्त धर्म जात पात वर लोकांना फोडायचा प्रयत्न करतात त्यांचे अनेक नेते आले आणि त्यांनी आपल्या सोलापूरचं वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न केला पण लोक केवढी हुशार आहेत आणि लोकशाहीमध्ये किती अफाट ताकत असते हे लोकांनी दाखवलं नक्कीच तुम्ही बघता की शांततेत खरंच क्रांती घडली आणि लोकांना त्यांनी पेटवायचा प्रयत्न केला लोकांनी शांत राहून जो राग असेल किंवा ज्या भावना असतील त्या बॅलेट बॉक्समध्ये दाखव शंभर टक्के पूर्ण सोलापूर काँग्रेसमय करणार आहोत कारण का काँग्रेस हा पक्ष महाविकास आघाडी हा पक्ष हा पक्ष जो आहे तो लोकांचं काम करणारा आहे आणि शंभर टक्के लोकांची काम करण्यासाठी आम्ही पूर्णपणे या ठिकाणी प्रतिनिधित्व करणार आहोत